नमस्कार मित्रांनो, Tour de Konkan and Maharashtra मध्ये पुन्हा एकदा स्वागत. मी तुमचा होस्ट अमित. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपल्याला आबलोली गावची सफर तुम्हाला मी घडवून आणणार आहे, पण त्याआधी सुरुवात आपण कारेकर हॉटेलपासून करतो आहे. खूप भूक लागली होती, आपण ही मिसळ खाऊन त्याच्यानंतर आबलोली गावची सफरला सुरुवात करणार आहोत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आबलोली गाव कसं आहे किंवा आबलोलीतील बाजारपेठ याची ओळख तुम्हाला करून देतो. धन्यवाद. तुम्हाला याचा स्वाद कसा आहे तिकडून कळणार नाही, पण मी मात्र सांगतो. गावी येऊन मला 3-4 मिसळ मी खाल्ल्या, त्यामधली ही सर्वोत्तम मिसळ आहे असं मी म्हणेन तुम्हाला. खरं तर त्याचं शूटिंग मी केलं नाही, मी नावही घेत नाही मी कुठे खाल्ली होती. मिसळ अतिशय जसा आपल्याला स्वाद चटका लावून जाते मिसळचा तसंच आहे. सो या इथे कारेकर स्टॉपजवळ आणि कारेकर हॉटेलमधली मिसळचा आनंद घ्या. मित्रांनो, तसं हे हॉटेल खूप जुनं आहे. शालेय जीवनामध्ये आपण गावी येत असताना गाडीतील बहुसंख्य प्रवासी चिपळूणमध्ये नाश्ता न करता याच हॉटेलला चहा आणि वडापाव खाण्यासाठी पसंती दर्शवायचे. कारणही तसंच होतं मित्रांनो, येथील स्वाद. मित्रांनो, हे आहेत प्रवीणजी कारेकर, या हॉटेलचे मालक, आणि हे शेजारी त्यांचं छोटंसं रेस्टॉरंट. मित्रांनो, हे छोटंसं रेस्टॉरंट असलं तरी येथील स्वाद तुमच्या जिभेवरती कायम लक्षात रेंगाळणार आहे. यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला असं आढळून आलं की इथे आपल्याला राहण्याची सुद्धा पर्यटकांसाठी उत्तमरित्या सोय केलेली आहे. AC व नॉन AC rooms इथे अवेलेबल आहेत. तर पर्यटकांनो, इथे राहण्याची उत्तम सुविधा आहे. मित्रांनो, प्रवीणजीशी अधिक चर्चा केल्यानंतर असं समजण्यात आलं की त्यांची जी मुलगी आहे प्राची कारेकरजी, या अतिशय उत्तम चित्रकार आहेत. मित्रांनो, हे बघा, हे त्यांनी स्वतः रेखाटलेलं त्यांचं स्वतःचं चित्र आहे. तुम्ही पाहू शकता इथे या अल्बममध्ये प्रवीणजी कारेकरसुद्धा इथे दिसत आहेत. ही सगळी चित्र मित्रांनो त्यांच्या मुलीने म्हणजे प्राची कारेकरजी यांनी रेखाटलेली आहेत. तर तुम्ही त्याने रेखाटलेल्या या चित्रांचा आनंद घ्या मित्रांनो. हे बघा, तुम्ही पाहताय त्यांनी आमच्यासमोर अभिमानाने अल्बमच त्यांचा सादर केला की आणि ते अभिमानाने सांगत होते की हे बघा, हे माझ्या मुलींनी सगळी सुंदर चित्र रेखाटलेली आहेत. मित्रांनो, खरोखरच अल्बम पाहताना मलाही तसाच भास झाला की खरोखरच या उत्तम चित्रकारिका आहेत. प्राचीजी, तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही तुमचं असंच नाव पुढे मोठं कराल आणि आपल्या वडिलांचंसुद्धा नाव मोठं कराल अशी आशा आहे आम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही ह्या प्राची कारेकर या आपल्या ताईंनी जी सुंदर चित्र रेखाटले त्याचा आनंद घ्या. धन्यवाद.
प्राचीताई, तुमच्या हातामध्ये खरोखरच जादू आहे. प्राचीताई, तुमचं हे कौशल्य, ही कला तुम्ही आयुष्यभर निरंतर अशी चालू ठेवाल अशी आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा माझ्यासाठी खरोखरच स्पेशल ठरलेला आहे, कारण इथे बऱ्याच वर्षानंतर मी इथे मिळणारा जो मिसळचा स्वाद आहे तो मला चाखायला मिळाला आणि त्यानंतर मित्रांनो हे प्राचीताईंनी जे सुंदर चित्र रेखाटले आहेत त्याचं सादरीकरण पाहायला मिळालं. तर आजचा दिवस मित्रांनो खरोखर स्पेशलच ठरला माझ्यासाठी, ही मेजवानीच ठरली मित्रांनो. काय मित्रांनो, आवडतायत ना प्राचीताईंनी ही जी सुंदर चित्र रेखाटलेली? आबलोलीकरांसाठी मित्रांनो प्राची कारेकर हे नाव खूपच प्रसिद्ध असणार आहे, यात काही शंका नाही मित्रांनो. मित्रांनो, प्रवीणजीचा निरोप घेऊन आणि आपल्या प्राची ताईंनी जी सुंदर चित्र रेखाटले ती डोळ्यामध्ये सामावून आम्ही थेट निघालो महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित हे आबलोलीतील केंद्र. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे मित्रांनो, हे केंद्र शृंगारतळी ते आबलोली हा जो रस्ता आहे या रस्त्यालगतच हे मित्रांनो केंद्र आहे विद्युत वितरण कंपनी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या आबलोली शाखेचं. मित्रांनो, आता जो तुम्ही हा परिसर पाहताय तो मित्रांनो टीचर कॉलनी म्हणजे शिक्षक कॉलनी म्हणून ओळखला जातो. आपल्या गावातील जे महाविद्यालय किंवा शाळा आहेत त्यातील काही शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षक वर्ग इथं बऱ्याच प्रमाणामध्ये राहतो मित्रांनो. आपल्या या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमधले काही अधिकारीसुद्धा इथे राहतात. तर मित्रांनो, हा खूप नावाजलेला आबलोलीतला परिसर आहे म्हणून ओळखला जातो इथे. तुम्ही बघू शकता, हे बघा इथे शिक्षक कॉलनी म्हणून फलकसुद्धा आहे. शिक्षक कॉलनी मित्रांनो खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित केलेला आहे हा प्रदेश. तुम्ही पाहू शकता स्वच्छता इथे मेंटेन केलेली आहे मित्रांनो. आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर असे टोलेजंग जणू राजवाडे इथे उभारले यासारखे वाटतात इथे आपल्याला. बघा, आपण ज्याला म्हणतो ना की बंगला आहे माझा, तर तशा प्रकारची ते घराची रचना आहे. मित्रांनो, हा जो रस्ता तुम्ही पाहताय तो हॉटेल कारेकरच्या जवळील रस्ता आहे. हे बघा, तुम्ही ते पाहू शकता बँक ऑफ इंडियाचं एक शाखा, आपल्या आबलोली शाखा.
आणि त्याच्या पुढेच मित्रांनो आता जो येणारं ठिकाण आहे ते सुयश कॉम्प्युटर या नावाने ओळखलं जातं मित्रांनो. माझा भाऊ सुमित संजय जाधव या सुयश कॉम्प्युटरमध्ये प्रशिक्षण द्यायचा आणि त्यानंतर अर्थात त्यांना प्रशिक्षण देण्याआधी या सुयश कॉम्प्युटरमध्येच त्यांनी शिक्षण आपलं पूर्ण केलं होतं. तर हे बघा मित्रांनो, इथे तुम्ही लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता सुयश कॉम्प्युटर्स, जिथे मित्रांनो आपल्याला विविध गावामधून संगणकाचे धडे घेण्यासाठी इथे मुलं येत असतात. हेच ते ठिकाण आहे मित्रांनो. सुयश कॉम्प्युटर्स हे खूप सुप्रसिद्ध आहे आपल्या आबलोलीमध्ये, असं सुमितचं म्हणणं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता तुम्ही जो पाहताय राईट साईडला हा आहे आबलोली गाव. बघा कसा पावसामध्ये हिरव्यागार गालिच्याने जणू नटलेला आहे, हो ना. आणि इथे तुम्ही पाहताय मित्रांनो आपल्या आबलोलीतील महाविद्यालय आहे, इथे कनिष्ठ महाविद्यालय. मित्रांनो, इथे अगोदर B.Ed.चे शिक्षण घेण्यासाठी आपल्याला Maharashtra राज्यामधून बरेचसे विद्यार्थी इथे येत असतात, पण आता ते मित्रांनो महाविद्यालय बंद झालेलं आहे. B.Ed.चे शिक्षण घेण्यासाठी आता मात्र याची सोय नाही आहे. पण तुम्ही हे पावसाळ्यामधील विहंगम करणारं हे दृश्य मित्रांनो तुम्ही आबलोली गावचं पाहू शकता इथे. हे बघा, इथे आपल्या गावातील काही ओळखीची माणसंसुद्धा इथे राहतात मित्रांनो. आहे की नाही मित्रांनो सुंदर? हे बघा मित्रांनो, आपल्या घरासमोरच मित्रांनो इथे शेतीची लागवडसुद्धा केली जाते. बघा, आबलोलीकरांसाठी कुठे दुसरीकडे जाण्याची काही गरज नाही आहे. त्यांच्या घरासमोरीलच या प्रदेशामध्ये हे लोक शेतीची लागवड करतात, तर हे त्यांच्यासाठी खूपच पर्वणी आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो रस्ता आहे तो आपल्याला आबलोली बाजारपेठेत या दिशेने घेऊन जात आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो हे तुम्ही पाहू शकता आबलोली गावातील सुप्रसिद्ध विहार. हे बघा, इथेच माझ्या भावाचं लग्न झालं होतं. माझा भाऊ जो अनिकेत अनिल जाधव, जो मी तुम्हाला म्हणत होतो की जे वीज तंत्री आहेत आणि आबलोली गावामध्ये मित्रांनो खूप सुप्रसिद्ध आहे ते, त्यांना इथे साहेब म्हणून ओळखलं जातं. तर इथेच त्यांचं लग्न झालं होतं. हेच ते स्थळ आहे मित्रांनो, हेच ते विहार आहे आबलोली गावामध्ये. हे बघा मित्रांनो, हा जो रस्ता आहे तो आता बाजारपेठेस आपल्याला घेऊन जाईल. मी ज्यावेळेला शालेय जीवनामध्ये यायचो त्यावेळेला इथे दुकानांची हे जे सगळे गाळे तुम्हाला दिसतात त्यांची संख्या खूप कमी होती मित्रांनो. परंतु आता मात्र आबलोलीमधील आपल्याला जीवनोपयोगी जे काही साहित्य आपल्याला लागतं त्या सगळ्या साहित्य आपल्याला आबलोली या ठिकाणामध्ये, या आबलोली गावामध्ये आपल्याला मिळतं. तुम्ही ते पाहू शकता. हे बघा, नव्याने उदयास आलेली काही उपहारगृह इथे तुम्ही पाहू शकता.
खाजगी बस सेवा जी आहे त्यांची इथे कार्यालयसुद्धा आहेत, जिथे आपण बुकिंग वगैरे करतो आपल्याला मुंबई आणि गावी जाण्यासाठी, तर त्यांची कार्यालयसुद्धा आबलोली या गावामध्ये आहेत. आणि मित्रांनो, लेफ्ट साईडला जर तुम्ही बघितलं तर इथे मित्रांनो सकाळच्या वेळेमध्ये ज्याला आपण वडाप म्हणतो, आपल्याला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठीची ST व्यतिरिक्त जी वाहने असतात त्यांना आपण वडाप म्हणून संबोधतो. तर तिथे खूप लाईन लागलेली असते मित्रांनो. आता मात्र मित्रांनो दुपारचा काळ आहे, तर त्यामुळे सध्या ते लोकं सुट्टीवर गेले असावेत, म्हणजे माणसांची रहदारी थोडी कमी आहे. तर तुम्ही आता इथे पाहू शकता आबलोलीतील मुख्य रस्ता किंवा मुख्य ठिकाण जिथे आपल्याला हा बस थांबा आहे. समोरचं दृश्य तुम्हाला माहितीच आहे, समोरचा रस्ता जातो आपल्याला रत्नागिरी काजरोली या ठिकाणी. आणि मित्रांनो इथे लेफ्ट साईडला तुम्ही जर बघाल ना तर इथे आता जिथे पाणी साचलेलं आहे तिथेच मित्रांनो मी माझी कार पार्क करत असतो नेहमी. मुंबईवरून आल्याच्यानंतर इथे गाडी माझी पार्क करायची आणि काही आपल्याला लागणाऱ्या साहित्याची खरेदी करायची या आबलोली गावामध्ये, असा नित्यक्रम असायचा माझा. तर इथून तुम्ही आपण आता पुढे जातो आहे मुख्य बाजारपेठेत. तर इथे लेफ्ट साईडला मित्रांनो अगोदर आता हे नवीन उदयास आलेलं इथे बेकरीचं शॉप आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला केक किंवा अजून काही बिस्किट्स वगैरे कुकीज वगैरे आपण घेऊ शकतो इथे. आणि इथे मित्रांनो केश कर्तनालयसुद्धा अगोदर होतं, आता मात्र ते नाही आहे, माहीत नाही त्याची जागा कदाचित दुसरीकडे असावी. आणि हे स्ट्रक्चर मित्रांनो तुम्ही पाहिलं तर हे आता नव्याने तयार करण्यात आलेलं आहे. या इथे अगोदर भाजीपालासहित VCR म्हणा किंवा आपण CD गाणी वगैरे ऐकायचो, कॅसेटचं केंद्र होतं भलं मोठं, आणि विविध गावामधून लोकं यायचे इथे ते खरेदी करण्यासाठी. आणि राईट साईडला इथे जर तुम्ही बघाल तर इथे मासळी बाजार मित्रांनो सकाळच्या वेळेमध्ये असतो. अतिशय खूप गर्दी असते. आपल्याला पडवे म्हणा किंवा पालशेत, गुहागर या ठिकाणाहून सुद्धा आपले मासळी व्यावसायिक इथे येतात आणि आपल्या मासळीची विक्री करण्यासाठी ते इथे सज्ज असतात. आणि अर्थात आपण आपले गावकरीसुद्धा आपण कुठे जातो आहे तर मी आबलोलीत जातो आहे मच्छी आणण्यासाठी. तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे हे बँक ऑफ इंडियाचं ATMसुद्धा आहे. खास दाखवण्याचा उद्देश हाच आहे की मित्रांनो इथे पैशाची चणचण आपल्याला झाली तर इथे ATMची सुविधासुद्धा आहे आणि AC ATM आहे मित्रांनो, AC त्याचा चालू असतो, हेही तुम्हाला मला आवर्जून सांगावंसं वाटेल. मित्रांनो कौस्तुभ मेडिकलला आपण पुढे सारून हे जे तुम्ही दृश्य बघताय तिथे लेफ्ट साईडला अगोदर एक मिसळ खाण्याचं एक केंद्र होतं मित्रांनो, हॉटेल म्हणतो आपण त्याला. तर आता मात्र त्याची जागा माटल मसाला याने घेतलेली आहे. याआधी मी इथेसुद्धा येऊन मिसळ खायचो. एक आपले आजोबा होते ते मिसळचा व्यवसाय करायचे, पण आता मात्र नाही आहे ते मिसळ व्यवसाय त्यांनी बहुधा बंद केला असावा. तर तुम्ही इथे बघू शकता तर रस्त्याच्या दुतर्फा मित्रांनो झाडे नसून ही दुकानं आहेत.
बघा, छोटे छोटे शॉप्स आहेत. मी नेहमी सांगत आलो की रस्त्याच्या दुतर्फा गर्द झाडी आहेत, पण आता मात्र हे बघा, तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या दुतर्फाही असे स्टॉल्स आहेत छोटे छोटे, ज्याच्यामध्ये आपल्याला पानं म्हणा किंवा सुपारी किंवा जीवनावश्यक लागणाऱ्या सगळ्या काही गोष्टी ते मांडलेल्या आहेत या लोकांनी, आपले जे बांधव आहेत त्यांनी. तुम्ही राईट साईडला बघू शकता, छोटे छोटे विक्रेते आपलं सामान विक्री करण्यासाठी सज्ज आहेत मित्रांनो. पाहता ना मित्रांनो, हे बघा महा ई सेवा केंद्रसुद्धा आपल्याला आबलोली गावामध्ये आहे, जिथे तुम्हाला आपलं आधार कार्ड म्हणा किंवा आपलं बर्थ सर्टिफिकेट, काही अर्ज वगैरे तुम्हाला जर काही करायचं असेल तर या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही अवश्य भेट देऊन आपलं काम पूर्ण करू इच्छिता. तर हेच ते महा ई सेवा केंद्र मित्रांनो आबलोली गावामधील. हे बघा मित्रांनो, पाहता ना तुम्ही मित्रांनो, हे आपले शूटिंग करत असताना आपल्याला हे केश करताना जे आहे आबलोलीतील तेथील काका मात्र आमची विचारणा करत होते की आम्हाला कधी पाहावयास मिळेल. तर काका, तुम्ही आपला आता व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहू शकता, तुमचं चित्रणसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहताय हेच ते काका आहेत मित्रांनो. हे बघा, आता तुम्हाला दिसतील या व्हिडिओमध्ये की त्याने आवर्जून आम्हाला कधी पाहावयास मिळेल हा व्हिडिओ याची विचारणा केली होती. हे बघा, हेच ते काका आपल्या व्यवसायामध्ये मग्न आहेत. बघा, धन्यवाद काका आपल्या प्रतिसादाबद्दल. तुम्ही आपला व्हिडिओ नक्कीच आता पाहू शकता. हे बघा मित्रांनो, आपण आता खालच्या दिशेने चाललेलो आहोत आणि तुम्ही इथे पाहू शकता नव्याने उदयास आलेली ही अजून काही शॉप्स किंवा ही दुकान आपण पाहतोय. मित्रांनो हे बघा, मला आवर्जून सांगावं असं वाटेल, इथे आपल्याला म्युझिकल इन्स्ट्रुमेंट मिळण्याचं सुद्धा इथे हे दुकान आहे. आपलं तबला, ढोलक वगैरे आपल्याला आबलोलीमध्ये मिळण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. सोबतच इथे मेडिकल आहे मित्रांनो. आणि आता मित्रांनो, हे जे चित्रण तुम्ही बघताय तो आपण मी जसं म्हणत आलो आहे की खालचा रस्ता, खालचा रस्ता, तर हे बघा खालचा रस्ता शेजारीसुद्धा एक नवीन दुकानांची व्यवस्था करण्यात आलेली आहे इथे. तर इथे सुद्धा आपल्याला आता पावसाळा असल्यामुळे रेनकोट, छत्री वगैरे हे बाहेर टांगलेल्या अवस्थेमध्ये मिळत आहेत, जणू काही ग्राहकांना दिसेल आणि ते खरेदी करतील. तर याचंही सुद्धा चित्रण आपण केलेलं आहे मित्रांनो. हे बघा, खालच्या रस्त्यावरून आपण आता चाललेलो आहोत. ही काही छोटी छोटी स्टॉल्स, गॅरेज म्हणू नका किंवा जीवनावश्यक ज्या ज्या आपल्याला गोष्टींची काही अडचण भासते म्हणा किंवा गरज लागते, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आबलोली गावामध्ये किंवा आबलोली बाजारपेठेमध्ये नक्कीच मिळतात मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता ही विविध दुकानं मित्रांनो. आपण आता खालच्या रस्त्यावरून पुन्हा एकदा बाजारपेठेत मुख्य वरच्या दिशेने चाललो आहे. हे बघा मित्रांनो, हे जे तुम्ही शॉप पाहता लेफ्ट साईडला, ते आता मित्रांनो नव्याने उदयास आलेलं आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. कारण इथे आपल्याला भाजीपाला म्हणा, किराणा मालाची एकत्रितरित्या सोय इथे मित्रांनो करण्यात आलेली आहे. मी सुद्धा या दुकानामधून खरेदी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे हे दुकान आणि लेफ्ट साईडला पुन्हा तुम्ही पाहू शकता इथे काही शॉप्स आहेत. हे बघा, शिवसमृद्धी सहकारी पतसंस्था. आणि मित्रांनो इथे हे बघा, इथे ताजे बोकडाचे मटणसुद्धा इथे मिळतं. मी इथून खरेदी केलेले आहे. शृंगारतळी इथे न जाता या आबलोली गावामध्ये येऊन मी सुद्धा बोकडाचं मटण घेऊन गेलेलं आहे इथे. अर्थात तो मटणप्रेमींनी कधी इतर गावामधील ऐकता तुम्हाला माहितीच असेल, आबलोली गावामध्ये हे मटण मिळतं. आणि आता जे राईट साईडला तुम्ही पाहताय तिथेसुद्धा आपल्याला चिकन याची सोय उत्तमरित्या आहे. हे जे दुकान आहे मित्रांनो, चिकन मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणा किंवा खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. मी अगदी लहानपणापासून हे शॉप पाहतो आहे. आपल्या येथील हे सहकारी लोकं चिकन देत असताना किंवा लोकं खरेदी करत असताना मी खूप वेळा पाहिलेलं आहे. मी सुद्धा इथून खरेदी केलेले आहे मित्रांनो. हेच ते शॉप आहे. जसं तुम्ही पाहता इथे रस्त्यालगत ही सगळी शॉप्स आपल्या आबलोली गावामधील, आबलोली बाजारपेठेमधील. मित्रांनो हा खूप मुख्य गाव म्हणून ओळखला जातो. जसं मी म्हणालो, तालुक्यातील एक मुख्य गाव आबलोली हा आहे. कारण आबलोली गावामध्ये मित्रांनो शासकीय दवाखाना किंवा रुग्णवाहिका आपल्याला या आबलोली गावामध्ये मिळते. तर म्हणूनच मित्रांनो आपल्या गुहागर तालुक्यामधील हा आबलोली गाव हा खूप सुप्रसिद्ध आहे मित्रांनो. सगळ्या सोयीसुविधाही आपल्याला गावामध्ये पाहावयास मिळतात. तर आबलोलीकरांसाठी मित्रांनो पर्वणीच आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि आता मित्रांनो हे जे तुम्ही पाहताय ते आपले रिक्षा थांबा आहे मित्रांनो. आपल्याला विविध गावांकडे जाण्यासाठी हा बस थांबा, माफ करा, रिक्षाचा थांबा इथे करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे आपल्या तुमच्या गंतव्यस्थानी जाण्यासाठी इथे रिक्षाची सोय उपलब्ध आहे मित्रांनो. हे बघा इथे लेफ्ट सरळ जो रस्ता जातो, लेफ्ट साईड म्हणू शकता तुम्ही, तो आपल्या कुर्ली गावामध्ये जातो. आणि हे जे तुम्ही हॉटेल काजरोळकर पाहताय मित्रांनो, इथेच मी गाडी माझी पार्क करायचो. हॉटेल काजरोळकर मित्रांनो खूप प्रसिद्ध होतं अगोदर, परंतु आता मात्र त्याची जागा एका दुसऱ्या रेस्टॉरंटने घेतलेलं आहे. मी तुम्हाला ते दाखवतो. पण तरीही आपले काजरोळकर बंधू आजही आपला व्यवसाय करतात. हे बघा मित्रांनो, हेच ते ठिकाण आहे जिथे मी आपल्या STची वाट बघत असायचो. आणि आता मात्र हे बघा, प्रशांत ट्रॅव्हल्समधील एक बस आपल्याला मुंबईला जाण्यासाठी तयारी करतायत. आणि त्याच्या पाठी तुम्ही बघू शकता, मी नेहमी म्हणायचो की तवसाळ मुंबई, ही बघा ही गाडी जी आपल्या गावावरून आलेली आहे. याच गाडीने मित्रांनो मी शालेय जीवनामध्ये प्रवास करायचो. संध्याकाळची 5 वाजताची ही रातराणी म्हणून आपण तिला ओळखतो, हीच ती ST आहे मित्रांनो. याच STमधून मी वर्षानुवर्षे प्रवास करायचो, आपलं गाव ते मुंबई.
हे बघा, या STला पाहून मित्रांनो आपल्या बालपणाची आठवण झाली. पण आता मात्र लाल परीने तिचा कलर थोडा चेंज झाला आहे, त्यामुळे एका नव्या ढंगामध्ये ती पेश आलेली आहे. हे बघा, तुम्ही इतरत्र पाहू शकतायत हे नवीन शॉप्स, संजीवनी क्लिनिकसुद्धा इथं आहे. मी म्हटलं ना तुम्हाला, आबलोली गावामध्ये बरेचसे दवाखाने वगैरे सगळे उदयास आलेले आहेत. आणि हे बघा, हे हॉटेल सिद्धिविनायक हे नव्याने उदयास आलेलं हॉटेलसुद्धा आहे इथे. इथे आपल्याला शाकाहारी मांसाहारीची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. मी या हॉटेलमध्ये जेवलेलो आहे मित्रांनो. मित्रांनो, आबलोलीच्या सफरमध्ये आता इथे मी जिथे उभा आहे तिथे हे रिक्षा स्टँड आहे, रिक्षा व्यावसायिक चालक मालक संघटना. आणि आपल्याला एक आपल्या रिक्षाची सेवा देणारे आपले काही बांधव इथे उपस्थित आहेत. आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुभाष महादेव गडे.
आणि किती वर्षापासून आहात तुम्ही इथे रिक्षा?
गेली 26-27 वर्षापासून रिक्षा येतो.
साहेब, तुमचं काय नाव?
ऋषिकेश.
गाव कुठलं तुमचं? इकडे आबलोलीमधलं? तुम्ही सुद्धा आबलोलीमध्ये?
हो, आपली.
तुमचं काय नाव? सर्वेशजी, तुम्ही पण आबलोलीमध्येच आहात? तर मित्रांनो, तुम्हाला कुठे तळी म्हणा किंवा असोरे या साईडला वगैरे जायचं असेल तर इथे रिक्षाची सेवा देणारे आपले बांधव आहेतच. इथे या आणि तुम्हाला कुठल्या आपल्या गंतव्यस्थानी जायचं आहे तर तिकडे जरूर जा. तुम्ही सुद्धा रिक्षाचा व्यवसाय करता?
हो.
काय नाव तुमचं?
तुषार चंद्रम भोई.
भोई साहेब पण इथे आहेत मित्रांनो. तर हा आहे आबलोलीतला रिक्षा स्टँड आणि हा इतरत्र परिसर. जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. हे बघा मित्रांनो, तुम्ही हे पाहताय ना, इथेच मी मित्रांनो उभा असायचो आपल्या STची वाट बघण्यासाठी किंवा काही वडाप म्हणा किंवा काही साधन मिळतंय का की आपल्या गावाला जाण्यासाठी. आता इथून लेफ्ट घेतला आपण तर हे जे तुम्ही पाहताय तो आहे आपला शासकीय दवाखाना मित्रांनो. हे बघा, विविध गावांमधून आपल्याला रुग्णांची इथे सेवा देण्यासाठी दवाखाना आहे. मी सुद्धा इथे लहानपणी आलेलो आहे मित्रांनो. आपला इंजेक्शन दिल्यानंतर लहान मुलं इथे खूप रडत असण्याचा मी आवाज ऐकलेला आहे. हे बघा, हे बस थांब्यासमोरचं दृश्य आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, येथील या ठिकाणाची शूटिंग करत असताना हे बघा, आपल्या इथे आई बाबा आहेत इथे, मला वाटतं मुंबईच्या दिशेने प्रवास करतायत ते. त्यांनी खूप खूप हास्य करून मला एक दाद दिले जणू काय, अरे काय रे मुला, तू शूटिंग करतोयस का? तर मी म्हटलं हो हो, म्हणजे त्यांनाही स्मितहास्य देऊन मी वरती आलो. इथे लहानपणी मित्रांनो अजून एक दवाखाना आहे आपला, साळवी डॉक्टर म्हणून इथे खूप प्रसिद्ध आहे. तर आजोबांना नेहमी विचारायचो की ते आजही आहेत का साळवी डॉक्टर? तर ते सांगतात की हो, आजही तो त्यांचा दवाखाना चालू आहे मित्रांनो. तर इथे सुद्धा मी लहानपणी आपल्याला काही सर्दी खोकला वगैरे झाल्याच्यानंतर मला मम्मी किंवा आजी मला इथे या दवाखान्यामध्ये आणत असत. आणि ही नव्याने उदयास आलेली शॉप्स मित्रांनो, किराणा माल म्हणा किंवा अजून काही इतर साहित्याची ही दुकानं इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरतीसुद्धा नव्याने घरं झालेली आहेत मित्रांनो. हे तुम्ही जे चित्रण बघताय ते मित्रांनो, आपल्याला हा जो रस्ता आहे तो आपल्या गावी जातो, म्हणजे कुर्ली पडवे तवसाळ या ठिकाणी. या रस्त्याचं तुम्ही चित्रण बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलं असेल. मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे संपवण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला हा आबलोली गाव, आबलोलीतील बाजारपेठ, हॉटेल कारेकर म्हणा किंवा आबलोलीतील इतर सगळ्या गोष्टी कशा वाटल्या तर नक्की मला सांगा. सोबत भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा. धन्यवाद.